बीडच्या ओबीसींच्या महाएल्गार सभेमध्ये वेगळा प्रकार पाहायला मिळालेला आहे. ओबीसी नेते महादेव जानकर यांनी चक्क छगन भुजबळांची पाय धरल्याचं पाहायला मिळालेलं आहे. गोपीनाथ मुंडे बीडचे भूमिपुत्र होते आणि देशाचे नेते होते, ते आज हयात नाहीत. जे आमचं स्वप्न आहे, जे ओबीसींचं स्वप्न आहे, ते गोप गोपीनाथ मुंडेंचं स्वप्न होतं, ते स्वप्न छगन भुजबळांनी पूर्ण करावं अशा प्रकारची मागणी या ठिकाणी केली जाते आणि छगन भुजबळांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करत थेट छगन भुजबळांचे पाय महादेव जानकरांनी धरलेत. तो क्षण कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय, पाहूयात.
कराव्यात.
मेरी अ, अली जनाब भुजबल साहब से एक नम्र विनंती है कि क्षीरसागर साहब के जो घर के।
छत्रपती शिवाजीराजे, महात्मा ज्योतिबा फुले, विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब. भुजबळ साहेब, गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा हुंकार आहेत. ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेलं आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल मी एवढंच सांगेन, भुजबळ साहेब, मुंडे साहेब आज हयात नाहीत, ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचारानं काढायची आहे. No B J P, no Congress. Chhagan Bhujbal, तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे. गोपीनाथ मुंडे हयात नाहीत, पण छगन भुजबळ जिवंत आहेत. आम्ही तुम्हाला वडील धारे म्हणून पाहतोय. We are not demander, we are a commander. Mahatma फुल्याचा मालक व्हायचा असाल, छगन भुजबळ, मुंडे साहेब नाहीत, मी आज तुमचं पाय धरणार आहे. राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म व्हावा, आम्ही कड्याचा पाणी करू. माझी विनंती आहे आणि माझा वेळ, सर्व वेळ मी लोकनेते आदरणीय छगन भुजबळ साहेबांना देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.